Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर घाटमाथ्यावर कमळाला बळ, प्रियाताईंच्या घर-टू-घर प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. खानापूर घाटमाथ्यावर भारतीय जनता पार्टीचा प्रचार सध्या वेगानं सुरू आहे. करंजे जिल्हा परिषद गटातून महिला उमेदवार सौ प्रियाताई सुनील पाटील प्रचारात आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. भाजपच्या उमेदवारांनी घर-टू-घर प्रचाराला गती दिली आहे. जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. खानापूर घाटमाथ्यावर हिवरे गावात सौ प्रियाताई पाटील यांनी मतदारांशी थेट संवाद साधत गाठीभेटी घेतल्या. गावागावातून मिळणारा वाढता पाठिंबा आणि कार्यकर्त्यांची मजबूत संघटनात्मक ताकद यामुळे प्रचाराला अधिक बळ मिळालंय. महिलांसह तरुण, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिकांकडूनही त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. करंजे जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत कमळ चिन्हावर सौ प्रियाताई सुनील पाटील निवडणूक लढवत आहेत. विकास, मूलभूत सुविधा, पाणी प्रश्न, रस्ते आणि महिला सक्षमीकरण हे मुद्दे त्यांच्या प्रचाराचं केंद्रबिंदू आहेत. घरोघरी पोहोचणारा प्रचार, थेट संवाद आणि विकासाभिमुख भूमिका यामुळे खानापूर घाटमाथ्यावर भाजपचा प्रचार अधिक प्रभावी ठरतोय. प्रियाताई पाटील यांना मोठं जनसमर्थन मिळत असल्याचं दिसून येतंय.
नमस्कार, मी सौ प्रियाताई सुनील पाटील. आम्ही आता सध्याला हिवऱ्यामध्ये प्रचार चालू. बानुरगडमध्ये आम्हाला टावरचा प्रॉब्लेम आला. आम्हाला टावर नाही, आम्हाला फोन करण्यासाठी दुसरीकडे जायला लागतं असं त्यांनी सांगितलं की आमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. आणि ताडाची वाडी बानुरगड येथे पाण्याची खूप समस्या आहे आणि अन्यायाविरुद्ध मी त्यांच्या ठामपणे उभी राहील, त्यांच्यासोबत उभी. महिलांच्या ज्या योजना आहेत, जिल्हा परिषदेच्या योजनेनुसार ज्या योजना आहेत त्या सगळ्या मी राबवीन. तळागाळापर्यंत त्या योजना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
ठिकाणातून बाणूरगड ते भडकेवाडीपर्यंत ज्या लोकांना सुखसुविधा, पाणंदी रस्ते पहिल्यांदा आणि पशुवैद्यकीय सेवा व बाणूरगडवर ताडाच्यावाडीला मोबाईल प्रॉब्लेम आहे, मोबाईल प्रॉब्लेम म्हणजे टावर प्रायोरिटीनं उभा करणे, त्या पाण्याची सुविधा करणे इत्यादी आमचा अजेंडा राहील.
कर्जेगणातून फिरताना तुम्हाला नागरिकांनी किंवा जनतेने त्यांच्या स्वतःच्या काही समस्या तुम्हाला अडचणी सांगितले का? काय सांगाल?
सांगितले की स्वतःच्या अडचणी, जास्तीत जास्त रस्त्याच्या अडचणी सांगितली, ज्या रस्त्याच्या अडचणी आम्ही जास्तीत जास्त प्रायोरिटीने सोडवण्याचा प्रयत्न करू.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्ही या तमाम जनतेला आमच्या माध्यमातून काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी जो आमच्या जे भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा आहे, जो काय मोदीपासून मुख्यमंत्र्यापर्यंत जी काय आमच्या योजना आहेत ती योजना आम्ही राबवण्याचा तंतोतंत आम्ही प्रयत्न करू. मी आणि प्रियाताई पाटील हे आम्ही करंजे जिल्हा परिषद व करंजे पंचायत समिती गणातून उभा आहे. निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर उभा आहे. तरी या तमाम जनतेने, तमाम मतदाराने आम्हाला मतदान करून आम्हाला विजयी करण्याची विनंती करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.